नमस्कार. आता जानकी ही जी शर्वरीला बाळ देणारी बाई असते त्या बाईला ती पैसे देत असते. ती बाई म्हणते, द्या द्या लवकर, किती वेळ लावताय? तेव्हा जानकी म्हणते, असं काय करताय तुम्ही पैसे वसुलीला आल्यासारखं? देते ना मी, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पैसे घेताय तुम्ही, ते काम पूर्ण झालं पाहिजे. तेव्हा ती बाई म्हणते, तुमचा विश्वास नसेल ना माझ्यावर तर राहू द्या. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो असं काय करताय, आहे विश्वास म्हणूनच तुम्हाला मी पैसे देते ना, आणि हे पैसे घेऊन पळून जायचं नाही. तेव्हा ती बाई म्हणते, नाही नाही जाणार मी पळून. आणि ती बाई तिथून निघून जाते. आता जानकी ही तिथेच उभी असते आणि ती बाई निघून जाते. आता ती बाई पुढे थोडं जाऊन बाजारात आल्यावर ऐश्वर्याला फोन करते आणि ऐश्वर्याला तिथे भेटायला बोलवते. ऐश्वर्या तिथे येते आणि आता जानकी तिथूनच घरी चाललेली असते आणि जानकी ऐश्वर्याला बघते तर काय, तिला मोठा धक्काच बसतो. त्या ऐश्वर्यासोबत जी शर्वरीला बाळ देणारी बाई असते ती सुद्धा असते. जानकी गाडीतून उतरते आणि हळूच बघते तर काय, ऐश्वर्याला ती बाई पैसे देते. ती म्हणते, हे मीच दिलेले 2 लाख रुपये आहे. ऐश्वर्याला ती बाई म्हणते, हे घ्या पैसे. ऐश्वर्या 2 लाख हातात घेते, 1 लाख त्या बाईला देते आणि 1 लाख स्वतःजवळ ठेवते. ती बाई म्हणते, काय एवढ्या कामाचे मला फक्त 1 लाख रुपये? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काम कोणी सांगितलं? मी सांगितलं ना. मग 1 लाख रुपये काय कमी झाले? कधी बघितले आहेस का आयुष्यात 1 लाख रुपये? आता इथून पुढे अजून पैसे मिळतील तुला. अगं ही पहिली कमाई आहे, अजून 9 महिने तुला कमाई करायची आहे. तेव्हा ती म्हणते, 9 महिने? पण मी अहो पोट कसं वाढलेलं दाखवू त्या शर्वरीला, त्या जानकीला? ऐश्वर्या म्हणते, घाबरू नकोस, मी आहे ना, मी सगळं करेन. आता त्या दोघींचं सगळं बोलणं जानकी ऐकते आणि तिला धक्काच बसतो. आता जानकी त्यांचा व्हिडिओ बनवते आणि ते सगळं रेकॉर्ड करून घेते. आता जानकी म्हणते, सोडणार नाही मी या बाईला, पहिले हिचा खरा चेहरा शर्वरी वंसनना दाखवला पाहिजे. ऐश्वर्याच्या सांगण्यावरून हे सगळं ती बाई करते हे आता जानकीला समजलेलं असतं. म्हणून जानकी शर्वरी वंसनना भेटायला बोलवते आणि तो व्हिडिओ दाखवते. तो व्हिडिओ बघून शर्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. शर्वरी म्हणते, म्हणजे हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे. ऐश्वर्याने तिला पैसे देऊन मुद्दाम प्रेग्नन्सीचं नाटक करायला सांगितलं आहे. तेव्हा जानकी म्हणते, हो बघा ना, आपण दिलेले 2 लाख रुपये ती बाई ऐश्वर्याला का नेऊन देते आणि ऐश्वर्या त्यातले पैसे परत तिला देते थोडे आणि थोडे स्वतःकडे ठेवते. म्हणजेच यांचा काहीतरी प्लॅन आहे. हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे. आता शर्वरीला ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. आता शर्वरी आणि जानकी मिळून ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवणार आहेत. आणि जानकी शर्वरीला म्हणते, आपण ऐश्वर्याला धडा शिकू, पण जी आपल्याला बाळ देणारी बाई आहे तिला पण सोडायचं नाही, तिला पण आपण नक्कीच पोलिसांच्या ताब्यात द्यायचं, असं फसवण्याचे धंदे करते. तेव्हा शर्वरी म्हणते, हो, त्या बाईला आणि त्या ऐश्वर्याला दोघींनाही आपण चांगली शिक्षा देऊया. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.